नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, पूर्णाई आता प्रतिमाला म्हणत असतात की तू मला लहानपणी जे वचन दिलं होतं ते पूर्ण केल्याशिवाय मला चैन नाही पडणार. तेव्हा प्रतिमा म्हणतात की हे बघा पूर्णाई, मी असं कुठलं वचन दिलं होतं हे मला आठवतच नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला ह्या वचनातून मुक्त करते. आता असं म्हटल्याबरोबर लगेच अर्जुन म्हणतो की पूर्णाई, झालं का तुमचं? आता मला माझं सात जन्माचं वचन पूर्ण करायचं आहे, मला माझं वचन निभावू द्या. असं म्हणून आता सायली आणि अर्जुनचं लग्न मोठ्या थाटामाटात होताना दिसणार आहे प्रेक्षकांनो. अख्खं सुभेदार कुटुंब आता रागाने निघून गेले, पण इकडे अर्जुन आणि सायली मात्र कुसुमच्या साक्षीने आता इथे शुभविवाह त्यांचा होणार आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. फायनली सायली आणि अर्जुनचं लग्न झालं आहे, त्यामुळे आता अजून पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.